नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार.
देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी आगळा, माळ त्याची माझी आगळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. विठुराये पंढरपुरी, विठुराये पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी, वैकुंठच हे भुवरी, भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. जिरे रूप सुंदर, साजिरे रूप सुंदर, कटिवसे पितांबर, कटिवसे पितांबर, कंठात तुळशीचे हार कस्तुरी टिळा, कंठात तुळशीचे हार कस्तुरी टिळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. भजनात विठू डोलतो, भजनात विठू डोलतो, कीर्तने विठू नाचतो, कीर्तने विठू नाचतो, रंगून जाई भक्तीचे पाहुनी लळा, रंगून जाई भक्तीचा पाहू लळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. माळ त्याची माझी आगळा, माळ त्याची माझी आगळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.